श्रोते हो नमस्कार. Aisi Akshare Rashike या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत वृंदा टिळक यांचा ललितबंध. विषय आहे तुंगनाथ चंद्रशिला.
मला अजूनही समिटच्या आदल्या दिवशीची ती रात्र आठवते. काळ्याभोर रात्रीचा सघन अंधार, तेजाळलेला चंद्र, चमचमणारं मध्येच ढगांच्या आड लपणारं चांदणं, आमच्या मनातली समिटविषयीची उत्सुकता आणि अस्वस्थता देखील. फार अनोखी रात्र होती ती. दुसऱ्या दिवशी पहाटे 3 वाजता आम्ही चालायला सुरुवात केली. आमच्या हेडलॅम्पचा उजेड पायापुरताच पडत होता, बाकी गडद अंधार होता. आजूबाजूला कुठेही मानवी वस्ती नसल्याने लाईटचा तर प्रश्नच नव्हता. डोंगरातला चढ, कडे, ओबडधोबड दगड, मध्येच डावीकडे आलेली दरी हे नुसतं जाणवत होतं, दिसत नव्हतं. निघाल्यापासून ते शिखरापर्यंत कमीत कमी 5-6 तासांचा एकूण प्रवास असणार होता. साधारण तास दीड तास चालल्यावर आम्हाला चोपटा शहराचे दिवे दिसले. 3 दिवसांनंतर पहिल्यांदा आम्ही वस्ती आणि दिवे पाहत होतो. चोपटाच्या पुढला तुंगनाथपर्यंतचा रस्ता दगडांनी बांधलेला होता. आता दिशा उजळल्या होत्या. पर्वत शिखरांचे, झाडांचे आकार दिसू लागले होते. अक्षरशः मिनिटा मिनिटांनी प्रकाश वाढत होता. आजूबाजूचं विश्व त्या प्रकाशात एखाद्या स्वप्नासारखं दिसत होतं. थोड्याच वेळात पर्वतांची शिखरं प्रकाशाने उजळू लागली. आता अधूनमधून थोडा बर्फही दिसू लागला. एके ठिकाणी हिमालयन मोनाल पक्ष्यांची जोडी दिसली. मोरपिशी रंगाचा नर आणि तपकिरी मादी असे ते पक्षी असतात. अजून थोडं चढल्यावर आणि काही वळणं पार केल्यावर तुंगनाथ मंदिर आणि चंद्रशिला दिसू लागलं. आजूबाजूला दिसणारा बर्फ आता वाढला होता. उंच चढाचे वळणाचे रस्ते, विरळ होत जाणारी हवा चालणं अवघड करत होते. पण भोवताल इतका सुरम्य होता की आपोआप उत्साह वाटत होता. आमच्या नजरेच्या पातळीच्याही खाली हिमालयाची बर्फाच्छादित शिखरं दिसत होती. विस्तीर्ण भव्य प्रदेश दृष्टीच्या टप्प्यात येत होता. आभाळाचं आणि धरतीचं अथांगपण आणि स्वतःचं खुजेपण जाणवत होतं. पुढची वाट बर्फात लपली होती. चंद्रशिला शिखरावरून दिसणाऱ्या दृश्याचं केवळ अद्भुत असंच वर्णन करू शकतो. जिथून 360 अंशातून आपण हिमालय पाहू शकतो अशा अगदी मोजक्या जागांपैकी एक असं हे शिखर. इथून गढवाल आणि कुमाऊच्या पर्वतरांगा दिसतात. नंदादेवी, चौखंबा, द्रोणागिरी, नीलकंठ, त्रिशूल, केदारकंठा, गंगोत्री पर्वतरांगा अशी अनेक सुप्रसिद्ध शिखरंही दिसतात. उत्तराखंडला देवभूमी का म्हणतात ते इथे आल्यावर कळतं.
ज्याचं इतके दिवस स्वप्न पाहिलं होतं तिथे प्रत्यक्षात पोचल्यावर अवाक व्हायला झालं होतं. चंद्रशिला शिखरावर चंद्रानं आणि नंतर प्रत्यक्ष श्रीरामांनी तपश्चर्या केली होती अशी आख्यायिका आहे. येताना तुंगनाथ मंदिरात गेलो. पंचकेदारांपैकी तृतीय केदार असलेलं हे मंदिर साधारण 1000 वर्षांपूर्वीचं आहे. जगातलं सर्वात जास्त उंचीवर असलेलं मंदिर आहे हे. परतताना उजेडात दिसलं की वाटेवरची सर्व झाडं बुरांशची आणि फुलांनी बहरलेली होती. किती सुंदर रंगछटांची फुलं होती ती. एखाद दुसरं झाड नव्हे तर अशी शेकडो बहरलेली झाडं. रस्त्यावर, दरीत, डोंगर उतारावर सगळीकडे फुललेली झाडं. डोळ्यांचं पारणं फिटावं असंच दृश्य होतं ते. समुद्र सपाटीवर राहणारी मी जेव्हा हिमालयातली जंगलं पार करत 12,000 फुटांच्याही वर असलेलं शिखर गाठलं तेव्हा तो नुसता प्रवास किंवा ट्रेक राहिला नाही. मनातल्या दुबळेपणाच्या आणि शब्दात न मांडता आलेल्या पण मनाला जाणवणाऱ्या, मनावर ओझं झालेल्या इतरही अनेक बंधनांपासून मला मुक्ती मिळाली होती. ह्या प्रवासात एका मीमधून अनेक मी उमलत गेल्या, नव्याने परिचित होत गेल्या.
तुंगनाथ चंद्रशिला, वृंदा टिळक यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.